गोव्याच्या शेजारी बेळगाव शहरात यंदाच्या हंगामातील कोविडनं पहिला बळी घेतल्याची माहिती समोर आली आहे. पावसाचा जोर वाढल्यापासून भारतात कोविडचा संसर्ग फैलावत चालला आहे. तूर्त गोव्यात एकही रुग्ण सापडलेला नाहीये, पण महाराष्ट्र आणि कर्नाटकात या विषाणूनं हातपाय पसरायला सुरुवात केली आहे. याच विषाणूनं बेळगाव तालुक्यातील बेनकनहळ्ळी गावामध्ये राहणाऱ्या सत्तर वर्षांच्या वृद्धाचा बळी घेतला आहे. वयाशी संबंधित आजारांनी ग्रस्त असलेल्या या वृद्धाला उपचारासाठी बिम्स हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं होतं. कोविड चाचणी पॉझिटिव्ह आल्यावर त्यांना ताबडतोब कोविड वॉर्डमध्ये हलवण्यात आलं होतं, पण रात्री उशिरा त्यांचा मृत्यू झाला. कुटुंबातील सदस्यांनी कोविड नियमानुसार त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले. काही दिवसांपूर्वी बेळगावजवळील एका गावातील पंचवीस वर्षीय गर्भवती महिलेला कोविडची लागण झाल्याचं आढळून आलं होतं. ती महिला महाराष्ट्रातून प्रवास करून बेळगावमध्ये आल्याचं समजलं होतं. सद्यस्थितीत तिची प्रकृती स्थिर असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. तिनं येल्लूर येथील के एल ई चॅरिटेबल हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांचा सल्ला घेतला होता आणि नंतर तिला K L E doctor Prabhakar Kore या हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलं होतं. दरम्यान महाराष्ट्रातील कोरोनाच्या रुग्णांची संख्या सातत्यानं वाढत आहे. अठ्ठावीस मे रोजी कोरोनाचे शहाऐंशी नवे रुग्ण महाराष्ट्रात सापडले होते. त्यामुळं महाराष्ट्रातील कोरोनाच्या सक्रिय रुग्णांची संख्या ही आता तीनशे त्र्याऐंशीवर पोहोचली आहे. कोरोना हा विषाणू दीर्घ आजार असणाऱ्या किंवा वृद्धापकाळात कमकुवत बनलेल्यांसाठी जीवघेणा ठरत आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क राहावं अशा सूचना आरोग्य विभागाकडून जारी करण्यात आल्या आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.